नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये स्वागत आहे. मी पूर्ण स्वयंपाक माझा सकाळचा दुपारचा हे कसं बनवते हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. हे तुरीची डाळ घेतली, तांदूळ घेतले, तांदूळ मी 2-3 पाण्याने धुवून घेतले, तुरीची डाळ पण 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळीमध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, तांदळामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद घेतलेली आहे. तुरीच्या डाळमध्ये त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला, कांदा टाकला, दुधी टाकलेली आहे छानपैकी अर्धी कापून मस्त, खाली डाळ ठेवलेली आहे आणि वर मस्त भात ठेवलेला आहे. कोण म्हणते तीन तिगाड आणि काम बिगाड, पण मी इथं हे करून बघितलेलं आहे, पण एवढं भारी झालेलं आहे. बघू शकता, एका इकडे बटाटे टाकले, 3 भाज्या एकसारख्या मस्त होणार आहेत, बघू शकता. आणि मी इथं चहा पण ठेवत आहे माझ्यासाठी. त्याच्यामध्ये मी थोडीशी एका एक कुकर लावलेला आहे, चहामध्ये थोडीशी पत्ती टाकलेली आहे, साखर टाकून मस्त शिजवायला ठेवत आहे. आणि तोपर्यंत अहो उठले, त्याच्यासाठी लिंबू पाणी देत आहे मी. त्याला सकाळी सकाळी लिंबू पाणी लागते, मला चहा लागते, आमचं दोघांचं खूप वेगळं आहे. बघू शकता, मी त्याच्यासाठी लिंबू पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ करून त्याला पियाला दिलेलं आहे. तोपर्यंत मी जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत नाही तोपर्यंत कांदा कापून घेत आहे, कढीपत्ता, मिरची, लसूण छानपैकी कापून ठेवणार आहे. तर माझा कांदा लसूण कापून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, बघू शकता. कुकरला मी 4 शिट्ट्या घेत आहे. चहा पण झालेला आहे. मी इथंच उभं राहूनच चहा घेत असते. आता तोपर्यंत मी आज तांदळाच्या भाकरी म्हणा की चपात्या म्हणा मी ते बनवणार आहे. आज मी 1.5 गिलास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच घी टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपलं तांदळाचं पीठ मी अंदाजेच घेतलेलं आहे. आणि छानपैकी असं मिक्स करून थोडंसं पातळ झालं होतं म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं परत यात केलेलं आहे पीठ आणि छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून 10 मिनटं मी साईडला ठेवणार आहे, गॅसवरच ठेवणार आहे, गॅस बंद करून. आता इथं आपले 10 मिनटं झालेलं आहे. पीठ मी हे तांदळाचं कोपऱ्यामध्ये काढून घेणार आहे आणि फॅन लावून मी हे थंड करून घेतलेलं आहे. जास्त थंड पण नाही करून घेतलं. गिलासान याच्यात थोडंसं सुकं पीठ टाकून मस्त गिलासानं असं मॅश करून घेतलेलं आहे आणि मस्त सुकं पीठ लावून मस्त असं चुरून त्याचा उंडा तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही. एका टोपामध्ये ठेवून एक साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत मी आता वरण घेणार आहे करायला. इथं मी लसूण टाकलेला आहे मस्त ठेचून, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, सॉरी, मी मिरची नाही टाकणार आहे. तेजपत्ता टाकलेला आहे. इथं मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर टाकून मस्त छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपला कुकर पण हे झालेला आहे. बघू शकता थंड झालेला आहे तो. बघू शकता भात पण किती छान शिजलेला आहे आणि आपलं वरण पण शिजलेलं आहे, बटाटे पण शिजलेले आहे. मी दाखवतोच तुम्हाला व्हिडिओमुळे पुढे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशीच व्हिडिओ बघायला आवडतील का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता इथं बटाटे पण किती छान शिजलेले आहे, डाळ पण शिजले छानपैकी. असे मॅसेजच्या सहाय्याने मॅश करून घेणार आहे मी. इथं मस्त मी आता डाळ या फोडणीमध्ये टाकणार आहे मसाल्यामध्ये. ह्या मसाल्याची डाळ बनवणार आहे मी. छानपैकी मिक्स करून घेणार आहे. या डाळीला आमच्या इकडे गोड तिखट डाळ म्हणतात. वरून कोथिंबीर घालणार आहे, थोडीशी साखर घातलेली आहे मी आणि छानपैकी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि झाकण ठेवून मस्त मी 5 मिनटं एक उकळी काढणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं आपली डाळ रेडी आहे. डाळ मी एका साईडला ठेवणार आहे आणि तोपर्यंत बटाट्याची मी सिल्ट काढून घेणार आहे. बटाटे बघू शकता तुम्ही किती छान शिजलेलं आहे. नक्की हे ट्रिक तुम्ही झटपट जर स्वयंपाक करायचं असेल तर नक्की हे ट्रिक तुम्ही वापरून बघा. कशी वाटली माझी एक ट्रिक मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता सर्व बटाट्याचे मी सिल्ट काढून घेत आहे. आणि ते मी आज आता बनवणार आहे बटाट्याची भाजी. त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे लसूण. बटाट्याची भाजी मी रस्स्याची बनवणार आहे. याच्यात मी लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. मस्त कांदा मस्त गोल्डन ब्राऊन करून घेतला आहे. त्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे, टोमॅटो टाकले आहे. टोमॅटो मॅश होईपर्यंत मस्त शिजून घेतलेला आहे. थोडासा कोथिंबीरचं आपण जर असं याच्यात टाकणार ना तर अप्रतिम लागते. वरून टाकली तर त्याची टेस्ट बरोबर येत नाही, पण अशी टाकली ना त्याची टेस्ट अप्रतिम येते. याच्यामध्ये मी काहीतरी मसाले टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलं आहे, मालवणी मसाला टाकला आहे, धने पावडर टाकलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त बटाटा टाकलेला आहे, छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला टाकून परत मिक्स करून घेणार आहे. इथे मी काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला टाकला. मी आधी टाकायला विसरली होती म्हणून मी नंतर टाकला. याच्यामध्ये 1 गिलास पाणी टाकून मस्त मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून मस्त शिजत ठेवलेलं आहे. मस्त इथं आपलं बटाटा झालेला आहे, भात पण झालेला आहे आणि मस्त फोडणीचं वरण पण झालेलं आहे. चला आता आपण चपात्या करायला घेणार आहोत. तांदळाच्या भाकरी म्हणतात, चपात्या म्हणतात, हे मला सांगा तुम्ही काय म्हणतात.
आमच्या इकडे पण भाकरीच म्हणतात तांदळाच्या, पण हे मी चपात्यासारख्या लाटून करत असते. बघू शकता अशा प्रकारे मस्त मी उंडा घेतलेला आहे आणि पिठामध्ये त्याला घोडून त्याची चपाती लाटून घेणार आहे. बघू शकता पीठ आपलं एकदम चपाती किती भारी होत आहे, एकदम भारी आणि चवीला अप्रतिम हे चपाती लागते आणि पौष्टिक आहे. नक्की तुम्ही बनवून खा. बघू शकता अशा प्रकारे मस्त मी चपाती लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ. परत पण मी एक चपाती बनवायला घेत आहे, म्हणजे आता मी पूर्ण चपात्या बनवून घेत आहे इथं. अहोला नाश्त्याला, गौरांची टीचर आहे त्याला टिफिनला, अहोला टिफिनला सर्व मी अशा प्रकारे चपात्या बनवून घेणार आहे. बघू शकता किती छान झालेली आहे. अहोचं इथं ताट वाढल्याचं आहे. कसं वाटले तुम्हाला माझा पूर्ण स्वयंपाक हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.